नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या BSNLच्या 4G सेवेचं लोकार्पण नुकतंच झालं. यातील 9030 टॉवर्स महाराष्ट्रात उभारले गेले असून या माध्यमातून देशातल्या तसंच राज्यातल्या लाखो लोकांपर्यंत 4G तंत्रज्ञान पोहोचणार आहे. खऱ्या अर्थानं संपर्क क्रांतीला नवी ऊर्जा मिळणार आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
आत्मनिर्भर भारताच्या चळवळीला बळकटी देणाऱ्या संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या BSNLच्या 4G सेवेचं लोकार्पण नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या अंतर्गत BSNLच्या 92,633 टॉवर्सचं देशभरात लोकार्पण झालं असून यापैकी 9030 टॉवर्स महाराष्ट्रात उभारले गेले आहेत. या माध्यमातून देशातल्या तसंच राज्यातल्या लाखो लोकांपर्यंत 4G तंत्रज्ञान पोहोचणार आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. राज्य शासनाच्या 1100 ऑनलाईन सेवा गावागावात पोहोचवण्यात या संपर्क क्रांतीचा फायदा होईल, असं ते म्हणाले. राज्य शासनाकडून नागरिकांना 1100 सेवा ऑनलाईन आणि व्हॉट्सअपवर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यातल्या 90% सेवा पूर्ण डिजिटल आहेत. त्यामुळे नागरिकांना घरबसल्या या सेवांचा लाभ घेता येणार आहे. सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं करता येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून पूरग्रस्त भागात शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती आणि उपाययोजना लागू केल्या जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
राज्यातल्या अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी तसंच पूर परिस्थिती ओढावल्याच्या पार्श्वभूमीवर या परिस्थितीत राज्य शासन शेतकरी आणि पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यासाठीच पूरग्रस्त भागात शेतकरी आणि आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती आणि उपाययोजना लागू केल्या जाणार आहेत. यासंबंधीचा निर्णय मंत्रिमंडळानं या आठवड्यातील बैठकीत घेतल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जाची वसुली थांबवावी, असे निर्देशही बँकांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याआधी शनिवारी मुख्यमंत्र्यांनी जळगाव जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांना भरीव प्रमाणात नुकसान भरपाई देण्यात येईल, त्यासाठी नियमांची अडचण येऊ दिली जाणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
शासन शेतकऱ्यांच्या प्रश्नी संवेदनशील असून नुकसानासंदर्भात निकषांच्या कारणावरून कोणालाही न अडवता सर्वांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे अशी शासनाची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच ही मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच देण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी सोलापूर इथं दिली होती. राज्यातल्या या अस्मानी संकटात निधीची कमतरता पडू नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेत त्यांना राज्यातल्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली. केंद्र सरकारकडून भरीव मदतीसाठी निवेदनही सादर केलं. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकारही खंबीरपणे उभं राहील अशी ग्वाही यावेळी पंतप्रधानांनी दिली.
आता महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात धावता आढावा. राज्य शासनानं कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण निश्चित केलं असून या अंतर्गत राज्यभरातल्या 18 रुग्णालयातून कर्करोगाशी निगडीत विशेष उपचार होणार उपलब्ध. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. शहरी आणि ग्रामीण भागातल्या सर्वसमावेशक विकासासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासह प्रशासकीय गतिमानतेवर भर देणारं महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरण 2025लाही मंत्रिमंडळाची मंजुरी. या धोरणामुळे राज्यात होणार 50,600 कोटी रुपयांची गुंतवणूक, त्यातून सुमारे 4 लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. पोलिओ प्रतिबंधक लसींची निर्मिती करण्यासाठी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाला हाफकिन खरेदी कक्षाच्या 2% उपकरातून 25 कोटी रुपयांचा निधी द्यायला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत तत्वतः मान्यता. सर्पदंशावरच्या 1.5 लाख लसी संबंधित प्राधिकरणानं हाफकिन संस्थेकडून खरेदी कराव्यात असे उपमुख्यमंत्र्यांचे निर्देश. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यात अडचण येत असल्यामुळे त्यासाठी 20 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा राज्य परीक्षा मंडळाचा निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिक्षणमंत्री दादा भुसे यांना यासंदर्भात निर्देश दिल्यामुळे 12वीच्या विद्यार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.